हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेची वेळ आहे, तर मी पहाटे 5 वाजता उठले होते. तर आता 6 वाजले सकाळचे. पहाटे 5ला उठले, आंघोळ झाली, तुळशीची पूजा झाली आणि चहा पाणी झाला, बाकीचे छोटे मोठे कामं आवरले. आता मला करायची आहे देवपूजा. तर झाडाला आहे ना आता फुलं नाही आहे सध्या टगरीच्या झाडाला, तर मग विकतच फुलं आणते. तर हे बघा, फुलं कालच आणून ठेवले होते आणि आता मी चालले देवपूजा करायला. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही आहे माझी कालची देवपूजा. अशी केली होती कालची देवपूजा. देवपूजा माझी दररोजची नेहमीची सारखीच असते, काही वेगळं नसतंय. फक्त रांगोळीत थोडाफार बदल असतो. कधी साच्याची, भरपूर साचा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढते आणि अशीच देवपूजा असते. तर आज मस्तपैकी आता देवपूजा करून घेते. आणि देव मी काय करते, असे इथून उचल तिथं ठेवा असं करत नाही, एक सारखेच नेहमीप्रमाणेच देव ठेवते. जसे आज ठेवेल तसेच उद्याचे देवपूजेला ठेवते, देवांमध्ये बदल करत नाही. तर असे मी देव ठेवते. इथं देव्हाऱ्यातले सर्व देव बाहेर काढून घेतले एका देवाच्याच रुमालावरती. आणि आता ना इथं सर्व देवांची आंघोळ घालणार आहे. परवाच्याच दिवशी ना देवांचे टाक एकदम स्वच्छ केले होते, पण हे बघा, असं थोडंफार का होईना थोडंसं काळं बिळं होतंच. तर मस्त टाक वगैरे स्वच्छ केले होते आणि मी देवांचे टाक वगैरे असे लिक्विडने वगैरे पण 15-3 वारातून एकदाच करते, सतत सतत करत नाही. तर इथं देवारा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आणि आता आहे ना देवांची आंघोळ घालून घेते. आणि देवांची आंघोळ घातल्यानंतर आहे ना देवांना पुसून घ्यायला आहे ना, हे बघा, हा रुमाल केला, एकदम मऊसूद आहे. तर लग्नामध्ये साहेबांना आता त्या दिवशी भेटला, तर एकदम छान आहे. तर मग म्हटलं चला, हा देवांना आहे ना आंघोळ घातल्यानंतर कोरडा करायला मस्त आहे, एकदम मऊ आहे. तर मी हा रुमाल केला. आधी ना मी देवांच्या रुमालानेच देव पुसून घ्यायचे, पण एक दोन देव पुसले का लगेच तो ओला होऊन जायचा. तर मग म्हटलं चला आता हा रुमाल करूया. तर चला मी आता देवांची आंघोळ घालते. इथं पाणी वगैरे सर्व घेऊन बसले. तुळशीची तर पूजा झाली आहे, उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करायचं आहे.
आणि हे याला म्हणतात कानकोरणं. तर हे देवांची वात आहे ना खाली गेली का याच्याने देवाची वात वर करायची, म्हणजे आपल्याला हात वगैरे लावायची गरज पडत नाही किंवा तेलकट पण हात होत नाही. याच्याने ना अशी वात वरती करायची. त्याच्यामुळे ना हे एक माझ्या घरात म्हणजे देव्हाऱ्यात असतं असं ठेवून देते. त्याला आमच्या इकडे कानकोरणं म्हणतात, पण खूप उपयोगाची वस्तू आहे देवपूजेसाठी आहे ना वात वरती करायला. अशी ना पटकन हाताने वात वरती येत पण नाही, तर त्या कानकोरण्याने ना पटकन वात वरती येते खाली गेली असली तर.
आता इथे ना मी देवांची आंघोळ घालून घेते. तर पाणी पण घेऊन बसली आहे आणि बरेच ताईंचं मी बघितले, म्हणजे असं आपण जातोच कधी पण कोणाच्या घरी, तर एकाच ताटामध्ये ना सर्व देव काढून घेतात आणि त्या ताटामध्ये पाणी ओततात तांब्याभर वगैरे आणि त्याच पाण्यामध्ये ना सर्व देवांची आंघोळ घालतात. तर असं करायचं नाही, तर खाली एक ताट घ्यायचं आणि तांब्यानी पाणी ओतायचं प्रत्येक देवावर आणि तशी देवांची आंघोळ घालायची. आणि बऱ्याच ताई आहे ना देव धुतले असं म्हणतात, तर देव धुतले पण नाही म्हणायचं, रात देवांची आंघोळ घातली असं म्हणायचं. आपण ज्यावेळेस आंघोळ करतो तेव्हा आपण काय म्हणतो, मी आंघोळ केली. आपण असं म्हणतो का मी धुतले? तर देवांची पण आपण आंघोळ घालतो, देव धुती नाही. धुवायला कपडे धुतात तर देव नाही धुती. बघा किती छान असा टर्कीचा रुमाल आहे, तर त्याच्याने ना देव पुसून घ्यायचे. जे मी देवाच्या रुमालाने पुसायचे ना तर तो खूपच देवाचा रुमाल पातळ असल्यामुळे ना त्याच्यानी मग देवांवर डाग वगैरे म्हणजे नसायचे पडत, पण तरी पण माझ्याकडे आता टर्कीचा रुमाल होता आणि माझ्या लक्षात आलं का चला आता हाच रुमाल आपण देवांची आंघोळ घातल्यानंतर देव पुसायला ठेवूया. तर खूप छान असे देव पुसले आणि आता देवांची मांडणी करून घेते. तर नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने मी देवांची मांडणी करते त्याच पद्धतीने देवांची मांडणी केली. मी काय असं मागं पुढं मांडणी करत नाही का हा देव इथे ठेवतो देव तिथं ठेव असं नाही करत. तर इथं छानपैकी माझी देवांची आंघोळ घालून देवांची मांडणी केली. एक दिवा तेलाचा लावते, एक दिवा तुपाचा लावते. तर तुपाचा दिवा चांदीच्या निरंजनीमध्ये लावायचा, खूप चांगला असतं चांदीच्या निरंजनीमध्ये तुपाचा दिवा लावल्यानंतर. मस्त साच्याची रांगोळी काढली आहे कलशाची, तर खूप छान वाटू राहिलं आहे. आणि बघा इथं दिवा लावून घेतला, तेलाचा लावून घेतला, तुपाचा दिवा लावून घेतला, देवांना फुलं वाहिले. देवपूजा झाल्यानंतर मी काय करते, पुरुष देवता आहे ना त्यांना गंधगोळी लावते, स्त्री देवता आहे त्यांना हळदी कुंकू लावते आणि स्वामींना अष्टगंध लावते. तर अशी करते मी दररोजची नेहमीची देवपूजा. आणि अजून मी कधी म्हणजे माझ्या लक्षातच नाही आलं का कधी तुम्हाला सांगावा, पण माझा दररोजचा न चुकता स्टेटसला देवपूजेचा एक फोटो असतो का आजची देवपूजा म्हणून. तर मी ज्यावेळेस स्टेटस ठेवते ना, माझी देवपूजा झाल्यानंतर मी लगेच ठेवते. ज्यावेळेस माझी देवपूजा होईल ना, सकाळी किती वाजता हो का मी लगेच स्टेटस ठेवून देते. तर मला बरेच असे म्हणजे हात जोडतात तिकडनं, लाईक करतात, छान वाटते. म्हणजे माझी ना दररोजची देवपूजा मला जे व्हॉट्सअपला जॉईंट आहे ना त्यांना बघायला आवडतं आणि त्या म्हणतात का वहिनी ताई तुम्ही देवपूजेचा स्टेटस ठेवतात ना तर खरंच बघून आहे ना एकदम प्रसन्न वाटतं आहे. तर अशी झाली माझी देवपूजा. आता आले हॉलमध्ये आणि आता आहे ना हॉल आवरून घेते. तर माझा आहे ना दररोज सकाळी सोफा अशाच पद्धतीने पडलेला असतो. आधी सोफ्यावर झोपतो, त्याला सांगते बेडमध्ये झोपतं, तो बेडमध्ये झोपत नाही आणि तो आहे ना दररोज सोफ्यावर झोपतो. त्याच्यामुळे सोफ्याचे जे उशा वगैरे आहे ना त्या अशा आजूबाजूला काढून ठेवतो आणि ते सगळा पसारा तर दररोज असाच माझ्या सोफ्यावर सकाळी सकाळी पसारा असतो. तर आता माझी देवपूजा झाली आहे. देवपूजा करायच्या आधी आहे ना मी देव्हाऱ्याची खोली झाडून घेतली होती आणि त्याच्यानंतर देवपूजा केली होती. तर आता इथं मी सोफा व्यवस्थित करते, गालीचा उचलते, फर्निचर वगैरे सर्व पुसून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना पूर्ण घर झाडून काढते. घरातली जी मेन मेन साफसफाई आहे ना ही अशी ती सकाळी सकाळी झाल्यानंतर आहे ना घर एकदम फ्रेश आणि मस्त दिसतंय. एवढं घर स्वच्छ आणि टापटीप झाल्यानंतर आहे ना आपण घरात राहतो तर आपल्याला पण छान वाटतं. आणि अचानक आपल्या घरी कोणी पाहुणे वगैरे आले ना तर आपलं घर बघून आहे ना त्यांना पण प्रसन्न वाटतं. आणि आपलं घर हे एक मंदिर असतं, त्याच्यामुळे ना ते नेहमी स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं असतं. आणि आता कसं उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे ना थोडीफार का होईना बाहेरची माती धूळ वगैरे घरात येतच असते. दररोज तुम्ही किती साफसफाई करा पण थोडीफार का होईना धूळ घरात येत असते. तर इथं सर्व काही मी पुसलूस करून घेतली TV unit. आता मी इथं टिपॉयवर उभी राहिले ना महाराजांच्या फोटोचा हार काढायला, तर तिथं ते शोचे मी असे फुलं ठेवलेले आहेत, तर त्यांच्यावर इतकी धूळ आहे ना तर आज ते पण धुवायला काढायचे आहे. असं महिन्यातून 15 दिवसातून काढतेच, पण आता कसं घराचं काम चालू आहे ना तर मग ती बाहेरची किती काही केली ना तरी थोडीफार धूळ येते. तर इथं सकाळी सकाळी माझे भरपूर कामं आवरत आले, लवकरच उठले होते. आणि लवकर उठल्यानंतर आहे ना हा एक फायदा असतो का घरातलं वातावरण शांत राहतं ना तोपर्यंत आपले भरपूर असे कामं आवरले जातात. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. व्ह्यूज तर बरेचसे येतात आपल्या व्हिडिओला, पण फक्त बघतात आणि चॅनल सबस्क्राईब करती नाही की किंवा कमेंट पण येत नाही जास्त. तर प्लीज कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, कारण तुमची एक कमेंट आली ना तरी उत्साह वाढतो काम करायला, व्हिडिओ बनवायला. तर खरंच खूप छान वाटतंय. तर आता माझी सर्व काही हॉलची साफसफाई झाली, पूर्ण घरातली साफसफाई झाली, बेड वगैरे व्यवस्थित करून झाले. आता इथं मी आले किचनमध्ये. तर सकाळीच माझा चहा वगैरे झाला, आधी क्लासला गेला होता, त्याला पण दूध दिलं. साहेब मॉर्निंग वॉकला गेलेले आहेत आणि इथं चाललं आहे आता माझं किचनमधलं थोडंफार काम आवरून घेते आणि वरती आहे ना कामावर पाणी पण मारायचं आहे, रात्रीचे भांडे आहे ना ते पण लावायचे आहेत. आता हे 7:30चं सकाळचं वातावरण आहे, बघा किती छान आणि प्रसन्न असं वातावरण आहे. सर्व प्रकारचे दळणं संपले, तर आज गव्हाचं दळण पण करायचं आहे. तर डबा रिकामा झाला आहे, डबा घासून ठेवते म्हणजे दळण होईपर्यंत ना डब्बा पण छान वाळेल. तर मी ज्या वेळेस पिठं संपतात ना डब्यांमधले, तर सर्व डबे ना घासून आणि त्याच्यानंतरच पीठ भरते. दुसरं किराणा असो किंवा पिठाचा डब्बा असो, किराणा पण आहे ना संपल्यानंतर बरण्या असो डबे असो ते घासून आणि त्याच्यानंतर आहे ना मी किराणा भरून ठेवते. तर आता आहे ना इथं परातीमध्ये पीठ काढून ठेवलं आहे आणि पीठ भिजून आणि वरती कामावर पाणी मारून येते. अजून तर साहेब पण आलेले नाही मॉर्निंग वॉकवरून, तर चला मी तोपर्यंत पाणी पण मारून येते. वीटकाम चालू आहे, तर वरती कामावर पाणी मारायला आले. दिवसातून 3 वेळेस वीटकामाला पाणी मारायला लागतं. म्हणजे ज्या वेळेस आपण घर बांधायला काढतो ना, वीटकाम असो किंवा स्लॅब असो, स्लॅबमध्ये तर पाणी भरून ठेवायचं असतं, पण कामाला आहे ना 3 वेळेस नक्कीच पाणी मारायचं, म्हणजे काम एकदम पक्कं होतं. तर 8-10 दिवस वीटकाम वगैरे असलं ना तर पाणी मारायचं. आम्ही तर इतकं पाणी मारतो का अक्षरशः भिंतींला शेवाळ येतं, एवढं पाणी आम्ही वीटकामाला मारतो. तर दिवसातून 3 वेळेस मारतो आणि 4 वेळेस पण मारतो.
हे बघा, साहेब मॉर्निंग वॉकवरून आलेत आणि मी वरती कामाला पाणी मारते. 7:45 वाजलेत सकाळचे. पाणी मारते वरती.
अजून मेराच्या पण काही भिंती बाकी आहेत आणि मधल्या तर सर्वच भिंती बाकी आहे बांधकाम करायचं. तर खिडक्या पण आहे ना एकदम मोठ्या मोठ्या ठेवलेल्या आहेत. जशा खालच्या खिडक्या आहेत ना 5 फुटाच्या वगैरे, तशाच वरती पण ठेवल्या आहे. एकसारखं ठेवल्यानंतर आहे ना ते छान वाटतंय. तर बघा किती ओलं ओलं आहे, म्हणजे आम्ही दिवसातून 2-4 वेळेस पाणी मारतो ना, तर आता पाणी मारून खाली आले, पीठ भिजवते आणि 5-10 मिनटानंतर आहे ना पोळ्या करते. तर पीठ भिजवून झाल्यानंतर भाजी करते, म्हणजे पीठ पण एकदम छान भिजल. आणि सकाळी सकाळी आहे ना बाहेरचं ऊन येतं किंवा किचनला मोठ्या मोठ्या 2 खिडक्या असल्यामुळे ना किचनमध्ये काम करायला पण आहे ना एकदम फ्रेश आणि मस्त वाटते, प्रसन्न वाटतं किचनमध्ये काम करायला. तर ज्यावेळेस आपण घर वगैरे बांधतो ना तर खिडक्या थोड्या मोठ्याच ठेवायच्या, म्हणजे दिवसभर आपल्याला लाईटीची गरज लागत नाही किंवा फॅनची पण गरज लागत नाही. तर इथं माझ्या ना पोळ्या झाल्या, भाजी झाली आहे. माझ्या मते आता आहे ना 11 वाजत आले. इथं किचनवरचे सर्व कामं आवरून झाले. तर आता काय काम करायचं, तर इथं मी किचन ट्रॉल्या <laughs> घासायला काढल्या आहे. तर माझं आहे ना काम आवरल्यानंतर आहे ना मला शांत बसायला आवडत नाही, काहीतरी काम करायलाच लागतं, नाहीतर आहे ना मला आहे ना एकदम म्हणजे असं बेचैन मी होऊन जाते का आता काय काम करू, काय काम करू असं मला होतं. मला आहे ना शांत बसून आवडत नाही. मग म्हटलं चला आता आहे ना किचन ट्रॉल्याच आवरून घेऊ, 11 वाजेपासून बसायचं तर ते काही शक्य नाही. आणि मला आहे ना मुळातच म्हणजे सवय नाही बसायची, दिवसभर कसं सोमवार ते शुक्रवार ऑफिसमध्ये असते. तर इथं दूध पण तापलेलं आहे. आता हौसा पण कामावर यायला लागली, तिच्या मुलाला बरं वाटतं ना तर ती माझ्याकडे कपडे, भांडे आणि फरशी करते. तर आता इथं मी ते फुलं सर्व काढले, निरमाच्या पाण्यामध्ये भिजत घातले आणि आता आहे ना ते धुवून काढते. एकदमच खराब झाले होते. ज्यावेळेस मी TV unit आवरीत होते ना तर बघितले एकदमच त्यांच्यावर धूळ वगैरे होती. तर आता हे आवरून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचे दुसरे कामं करते. म्हणजे कसं माझं काय आहे, मी सोमवार ते शुक्रवार ऑफिसमध्ये असते ना तर ती बसायची किंवा झोपायची सवय नाही आहे ना, मग त्याच्यामुळे ना मला काहीतरी काम लागतं आणि मला काम करायला आवडतं. मेन म्हणजे ना मी काम करताना एकदम आनंदाने काम करते, कंटाळवाणे काम करत नाही. तर कधी पण काम करताना ना एकदम प्रसन्न मनाने काम करायचं. आपण काम करतो तर ते आपलंच करतो, आपण काय दुसऱ्याचं काम करत नाही. तर करून तर ते काम कधीतरी आपल्यालाच करायचं असतं. आणि कंटाळवाण्यापणात केलं ना, म्हणजे कंटाळा येऊन काम केलं ना तर त्याच्याने उलट आपण जास्त थकल्या जातो. तर थोडाफार आराम पण करायचा, आराम करायचा असेल तर आराम पण करायचा, पण काम करायचं असेल ना तर एकदम प्रसन्न मनाने काम करायचं. म्हणजे ते काम होतं ना, तो पण एक आपल्याला वेगळाच आनंद मिळतो का रे वा, माझ्याकडून हे काम झालं, म्हणजे आपल्या घराचा एक कोपरा स्वच्छ झाला, असं म्हणजे आपल्या पण मनाला छान आणि प्रसन्न वाटतं. तर इथे ना मी सर्व फुलं धुवून आणि उन्हामध्ये असेच ठेवते जाळीमध्ये, ते पाणी सर्व काही निघून जाईल.
इथं आधीने आणला आहे म्हैसूर पाक, मला आवडतो त्याच्यामुळे त्याने आणला आहे.
आणि मला आहे ना कामाचा कंटाळा येत नाही. मला कितीही काम करायला सांगा पण मला कामाचा कंटाळा येत नाही. उलट मला आहे ना कधी कधी घरातले भांडतात का शांत बस, तू बस आणि आम्हाला बसू दे, पण मला आहे ना काम करायला आवडतं.
अजून एकही दिवस आम्ही एवढ्या झाडाला शेंगा आल्या आहे पण एकही दिवस शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्लेलीच नाही आहे, म्हणजे केलीच नाही आहे, कारण ते शेंगा आहे ना अजून एकदमच बारीक आहे. तर आता काही काही ठिकाणी आल्या आहेत मोठ्याला आहे बघा इथे. तर आता मी साहेबांना तेच म्हणलं का जरा शेंगा तोडा आणि आज संध्याकाळी मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवू, बांबू आणा नाही एखादा, तर तेच करायचं आहे. आणि भरपूर अशा तोडून वगैरे नेले पण खूपच कवळ्या आहे, अजून काय एवढ्या मोठ्या अशा निब्बर शेंगा झालेल्या नाही. बघा किती बारीक बारीक आहे का काय माहिती नाही, पण खूप बारीक शेंग आहे. तर हे बघा मी तोडले हाताने. हां काय इथं असेल तर बघा, हे बघा दोन तर मी तोडले बी, दोन चारच लागणार आहे. तर हे बघा अशाच शेंगा आहेत, तर त्याच तोडायला घेतल्यात. एकदमच लहान आहे का काही कळत नाही, पण ह्या वर्षी काही शेंगा मोठ्या झाल्याच नाही ना, का बरं? हे बघा ना, हे बघा ना, हा बघा इथला हा गुच्छ तोडा, हा गुच्छ तोडा. परवा हौसाने पण तोडल्या ना, भरपूर नेल्या होत्या तिने बी.
हाच ना?
हां हां तोच ना.
हा चांगला आहे ना.
एवढ्या साहेबांनी शेंगा तोडून दिल्या, तर आता थोड्या झाल्या आहे निब्बर. कवळ्या शेंगाची भाजी ना चांगली लागत नाही.
ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.